व्यक्ती असेल त्याचा प्रत्येक आदर असा, प्रत्येक व्यक्तीचा आदर असायला हवा. त्यानंतर एक निर्णय, प्रत्येक व्यक्तीला निर्णय घेण्याचा अधिकार आहे आणि तो त्याचा हक्क आहे की त्याने त्याचा अधिकार म्हणजे निर्णय घ्यायला हवा. म्हणजे त्याला जर आपण घरी एखादी टी व्ही जरी घेत असेल तर मला तरी वाटतं की घरच्या छोट्या मुलाला विचारायला हवं की आपल्या घरी टी व्ही घेतली पाहिजेत का, तर आपलं कुटुंब पुढे व्यवस्थित चालू शकेल आणि मुलंही व्यवस्थित आपल्या निर्णय घेऊ शकतील. म्हणजे या छोट्या निर्णयामधून जर आपण त्यांना इन्व्हॉल्व केलं तर पुढे त्यांचे निर्णय ते चांगले घेतील. हां, एक पॉईंट म्हणजे आपल्या घरातील प्रत्येक सदस्याला आपण समजून आणि जाणून घेतलं पाहिजे. म्हणजे आपण म्हणतो ना की म्हणजे असं असतं की आपल्याला आपल्या मॅ मग घरातले सगळे समजतात की आपल्या चेहऱ्यावर ओळखू येतं की हिच्या मनात काय चाललं आहे नेमकं. जर घरच्या प्रत्येक व्यक्तीने जर समोरच्या व्यक्तीला जर समजून घेतलं ना तर कुटुंब खरंच म्हणजे आ दुःख तर येतच आहे आपल्या आयुष्यात, पण ते दुःख आनंदाने कसे पुढे नेता येईल आणि त्या दुःखामध्ये आपण आनंदी कसे राहू, हेच. Thank you. काही चुकलं असेल तर माफ.
मॅडमनी जे आत्ता बोलले आहे की जे लहान मुलांचे जे बलात्काराचे प्रमाण मुलींवर वाढत आहे, तर मला असं वाटतं की जे बलात्कार करणारे असतात, तर आज कुणीतरी आपल्या परिचयात आला आणि उद्या बलात्कार झाला, असं जनरली रेअर केसमध्ये होतं. हे बलात्कार म्हणजे संपर्कातलंच कुणीतरी असते, लैंगिक अत्याचार होत असते किंवा त्या मुलीला सिग्नल मिळत असतो. जेव्हा ती मुलगी घरी सांगतेही पण आईवडिलांना, तर तेव्हा आईवडील तिला समजवतात आणि समाजाच्या आणि कुठेतरी लाजेपोटी म्हणजे जी ॲक्शन घ्यायला पाहिजे, त्याला धडा शिकवायला पाहिजे, तर ते होत नाही. होतं पण ते प्रमाण कमी आहे. त्यामुळे काय होतं, पुढचा जो म्हणजे पुढचा जो गुन्हेगार आहे त्याची जी शक्ती आहे ती आणखी बळावते, म्हणजे असं होतं. त्यामुळे आपण लगेच त्या व्यक्तीला धडा शिकवला आणि त्याच्यापर्यंत पोहोचलं तर याला आपण काही प्रमाणात तरी आळा घालू शकतो असं मला वाटतं.
मी तुम्हाला हे सांगते की जे छोटी मुलींवर रेप्स होतात म्हणतात ना, आपण रेप्स झाला की आपण फक्त कॅन्डल मार्च काढतो, बाकी काहीच नाही करू शकत. आता जसं शेतकरी आंदोलन आहे, सगळं आहे, आपण आंदोलन काढतो आणि बाकी तुम्ही आपण काहीच नाही करू शकत. कॅन्डल मार्च काढतो, स्टेटस ठेवतो. आता हल्ली त्या दिवशीची गोष्ट आहे की कालचीच गोष्ट आहे, एका डॉक्टरने सुसाईड केली, तिने हातावर लिहिलेलं आहे, तुम्ही ऐकलं असेल. म्हणजे तिच्यावर खूपदा रेप झाला आहे, तिने खूप लेटर्स लिहिले आणि ते आखरी ती सुसाईड केली आहे. आणि मी खास करून तर सांगते, रिअल केसेस बायांमुळे म्हणजे तुमच्यामुळेच होतात. तुमच्यासारख्या ज्या बाया असतात, आजी असतात, त्यांच्यामुळेच होतात. कशा होतात ते सांगते मी, कशा होतात ते सांगते. आम्ही अपडाऊनवाले आहोत, जागा असते, मुलापाशी जागा असली त्याच्या साईडने बसते. त्या बाया म्हणते सरक, त्यांना जागाही दिली ना. आता त्यांना समजायला पाहिजे मुलगा आहे मुलगी आहे, त्यांनी जागाही दिली आपल्याला तर केवढी जागा भेटेल. त्या बाया म्हणते तुम्हाला गुलूगुलू बोलायला पाहिजे, काय हातात हात टाकायला पाहिजे. एक आजी म्हणजे सरकच, आजी म्हटलं थांब मी त्या दादाच्या मांडीवर बसतो, तू बस म्हटलं. मग ती गोष्ट झाली, ती आजी मग बाहेर मागे गेली आणि एवढी घाणेरडी बोलायला लागली होती की आखरी तो दादा ती त्या आजीला बोलला होता. ते झालं. आणि आम्ही हल्ली माझ्या मावशीच्या गावाला आलो, नांदगाव खंडेश्वरला. तर तेव्हा आम्ही गावाला जात, ती आजी तशीच मांडीवर येत होती, ती आजी देत होती. तो एक दादाही तसाच जबरदस्त, त्या दादाला डायरेक्ट म्हटलं, दादा म्हटलं बघा तुम्हाला जेलमध्ये जायचं असेल तर तुम्ही अंगावर या म्हटलं, नाही तर माझ्या हातची कानाखाली खाता म्हटलं. माझी बहीण, माझी मोठी मुलगी ते मागेच होता, मी समोर आली होती बसमध्ये. तर ते दादा साईडला गेले, त्या आजी त्या आजीने काय म्हटलं, आम्ही तिघी उठतो, कोणीच नाही बसत, तू झोप म्हटलं तिथे. म्हणजे तुमच्यासारख्या म्हणजे बायांना एवढं नॉलेज नसतं त्या मुलांसोबत, त्या मुलीसोबत कसं वागायचं, कसं बोलायचं. म्हणजे अर्ध जास्त आपणच त्यांना फायदा देतो की त्या मुलांना काय वाटेल. आणि मुली सांगतात ना घरी, कोणते कोणते आईवडील असेल, जागा तूच तशी असेल. म्हणजे मुलींवर विश्वास नाही ठेवत. आपल्याला जर मुलींवर विश्वास ठेवला ना, मुली आपल्याजवळ सांगतात. फक्त मुलींसोबत फ्री वागा ना, मुली काही पण सांगतात, काही सांगतात, आपल्यामुळेच तर ते बदलतात.
जनरेशन गॅपवर
हा महत्वाचा मुद्दा आहे. हा माझे माझं बोलणं तेच होतं किंवा फ्लेक्झिबिलिटी का बरं पाहिजे.
या नाही समोर.
आणि माहिती का, आपण मुलींना सक्षम बनवायचं आणि आपणच तिला कमजोर बनवतो. अरे मुलांना क्वेश्चन विचारा, तू कोण बाहेर जाते?
एका बाजूला कौटुंबिक जबाबदारी चालू आहे, दुसरीकडे संध्याकाळच्या भोजनाची तयारी.
ए पोरा, तू आज काऊन लेट आला असं विचारा ना तुम्ही मुलांना. मुलींनाच कोण विचारतं सात वाजले तू काऊन नाही आली घरी? मुलांना कॉल करून विचारा ना, ते घरी असतो. मला हेच सांगायचं होतं.
म्हणण्याचं तात्पर्य एक आहे, सातच्या घरात हा नियम मुलांवर लागू करावा. रेप करणारे घरात आले की बाहेर मुली मुक्तपणे हिंडू शकतात.
सातच्या घरात मुली बाहेर आल्या चालते माझ्या मते बरं का, फक्त मुलं घरामध्ये पाहिजे, काहीच होणार नाही.
यांनी मुलींवरचा पॉइंट मांडला. मुलींवर आता म्हणजे खूप रेप होत आहे, पण म्हाताऱ्या लोकांचं काय? पंच्याहत्तर वर्षाच्या आजीवर रेप होत आहे, तर मग दुनिया चालली कुठं? हाय म्हातारे ते.
आपल्या भाषेमध्ये एक मिनिट, आपल्या भाषेमध्ये कालची पोरगी आहे आणि ती आपले डोळे उघडून राहिली, हे लक्षात घ्या. अ, तरुणाईचा ठीक आहे असं म्हणता येईल ना, तरुणाई चुकते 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 सगळी, पण तिने जे सांगितलं की साठी पार पडलेल्या सत्तरीच्या आपण पेपरलाही बातम्या वाचतो, तो सत्तर वर्षाचा वृद्ध पाच वर्षाच्या मुलीवर बलात्कार करतो, मग याची नीतिमत्ता कुठे आहे? हीच नीतिमत्ता आपल्याला आपल्या मुलांमध्ये घरामध्ये पेरायची आहे की जेणेकरून त्याच्या भविष्यामध्ये त्याच्या डोक्यामध्ये असे घाणेरडे विचार येणार नाही आणि त्याच्या हातून असं काही घडणार नाही, म्हणजे कोणाचंही नाव याच्यामध्ये बदनाम होणार नाही. हिची शोकांतिका त्या मुलीने सांगितली, तिची शोकांतिका हे वास्तव आहे, हे आजचं जळजळीत वास्तव आहे की आपल्याकडे त्याचे उत्तर कुठे आहे.
म्हणजे तिला जसे हाताला असे हे येत आहे, शहारे येत आहे, तेव्हा म्हणजे असे आपण हे मुद्दे मांडावे लागतात. हे मुद्दे मांडण्याची आपल्याला गरज पडत आहे की लहान ठीक आहे मुली शॉर्ट म्हणजे कपड्यावर आपण मुद्दा उचलतो त्यांच्या की शॉर्ट कपडे घालतात, म्हणजे अंग प्रदर्शनी करतात. अरे तिची आवड आहे, तिला म्हणजे तिला ती घालणार ना, तिची इच्छा होत आहे ती घालेल. पण तुम्ही जर म्हातारे लोक नाही सोडत, मग त्या लुगड्या त्या लुगडं घालून पूर्ण शरीर झाकून आहे, तर मग अजून काय झाकणार? आमच्या इकडली म्हणजे माझ्या गावापासून एक खेडेगाव आहे, एवढा धो धो पाऊस येत होता. ती म्हणजे ती आजी जी होती ती मेंटली डिस्टर्ब होती, म्हणजे अशी बाहेर अशी भीक वगैरे मागायची. त्या एवढ्या भयंकर पावसामध्ये तिच्या म्हणजे कोणी लक्ष द्यायला नव्हतं, म्हणजे इव्हन तिला असं म्हणजे वाचवायला जायला कोण नव्हतं. तेवढ्या भयंकर पावसामध्ये तो म्हणजे राजकारणीचाच मुलगा होता, तो वाचून गेला. त्याने तिच्यावर रेप केला त्या म्हाताऱ्या बुढीवर. म्हणजे एवढ्या धो धो पावसामध्ये ती म्हणजे विचार करा, ही जे स्टोरी आपण इमॅजिनेशन करू शकत नाही ही गोष्ट, तर असं घडत आहे आपल्या इथे. मुलींचं सोड, मुली तर होतच आहे, पण म्हाताऱ्या लोकांना पण सोडत नाही आहे. म्हणजे आपली आपल्या लोकांमधली एवढी नीच हे झाली आहे भावना, म्हणजे खूप किती वैचारिक पातळी खालच्या लेवलवर गेली आहे. खूप विचार करण्यालायक गोष्ट आहे. म्हणजे मा तिने मांडला म्हणून मला हा पॉईंट मांडावाच वाटला.
अगदी वास्तवाचे पॉईंट मांडला बेटा तू, काही चुकीचा नाही. आता प्रेरणा दे.
अ, ये जब आया ना कि अ, परिवार वाला मुद्दा जो है, पूरी दुनिया में दो तरह के ट्रेंड अभी चल रहे हैं. एक ट्रेंड ये है कि भाई बच्चा सोलह सत्रह साल का हो गया, वो घर से निकल जाए, वो अपना जो करना है, जो पश्चिम का पूरा मॉडल है.
और उसमें यह है कि व्यक्ति स्वातंत्र्य इतनी हद तक है कि माता-पिता को अगर बच्चे को मिलने जाना है तो भी फ़ोन करके कि भाई हम आ रहे हैं, संभव है कि नहीं है, वगैरह वगैरह। जो लता ताई ने जो अभी उदाहरण दिया। दूसरा अपना मॉडल है. अपने मॉडल में हम ये रखते हैं कि भाई माता-पिता भी रह रहे हैं, बेटा बहू साथ में रहते हैं, छोटे बच्चे जो ग्रैंड चिल्ड्रन होते हैं, पोता पोती होते हैं, सब साथ में रहते हैं और उस तरह से जो है वो परिवार पल जाता है. अब ये दोनों के अपने अपने प्लस है और अपने अपने माइनसेस हैं, मगर जितना समझ में आता है उतने से ये समझ में आता है कि जब परिवार के सब लोग साथ में रहो, जैसे आप अकेले पढ़ते हैं तो ये सारे दुष्विचार, खराब तरीके, खराब चीज़ें देखना, उसके ऊपर एक्ट करना, संयम नहीं रहता है आदमी के ऊपर. और जब आप परिवार के भीतर रहते हैं तो एक प्रकार का संयम भी रहता है, एक दूसरे के ऊपर नज़र भी रहती है, एक दूसरे को संभालते भी हैं. उसका जो दूसरा जो एक नुकसान है वो जो हम सुनते हैं कि भाई बच्चों के ऊपर जितना भी अत्याचार होता है, बच्चों के जो रेप होते हैं उसमें सिर्फ लड़कियों के नहीं होते हैं, अपने दिमाग से निकाल दो, लड़कों के साथ भी होता है. तो वो जो है वो आसपास रहने वाले लोग ही करते हैं. माने घर में अगर इतने सारे लोग हैं तो चाचा के साथ बच्चा बैठा हुआ है तो माँ सोचेगी नहीं कि हाँ भाई बैठा हुआ है तो तो ये उसका दुष एक दूसरा रास्ता है. इसमें अगर हम ये सोचें, क्योंकि बड़ी संख्या में लड़कियां हैं, कि लड़कियों के बारे में अब ये हो गया है कि लड़की शादी करके आती है तो वो परिवार में नहीं रहना चाहती है, वो चाहती है कि माँ बाप अलग हो जाएं और हम अपने मियाँ बीवी के साथ रहें. तो ये जो ट्रेंड बना है अभी का, इस ट्रेंड के बारे में थोड़ा हम लोग सोचें, ऐसा मेरे मन में आता है. क्योंकि जब आप परिवार के साथ नहीं रहते हो तो आप अकेले पड़ जाते हो, और अकेले पड़ने से जितने नुकसान हैं, साथ में कोई हो उसके जितने नुकसान हैं, ये सारी बातों को सोचकर हमको आगे बढ़ने की ज़रूरत है. तो इसीलिए जो ये एक ट्रेंड बना है. दूसरा मेरा ये कहना है कि लड़कियां पढ़ लिख कर जो बहुत आगे बढ़ रही हैं, उनका एक बहुत ज़्यादा कॉन्फिडेंस आ रहा है, तो उसकी वजह से एक तरह का हम सब में जो है एक तरह का उदात्त भाव आ गया. मतलब खुद हम खुद को जो है वो बहुत ज़्यादा पढ़े लिखे, ज़्यादा समझदार और उस तरह से हम समझते हैं, मगर अपने परिवार के साथ के लोगों को इसमें साथ नहीं ले पाते हैं. और इसीलिए परिवारों का टूटना ये आज के हमारे समाज की एक गंभीर समस्या है. तो जब महिला नेता नेतृत्व की हम बात करते हैं तो हमको इसके बारे में सोचना पड़ेगा. तो जो लता ताई ने जो बात कही कि नई लड़की अगर आपके घर में आती है तो उसको एडजस्टमेंट का उतना समय तो देना ही पड़ेगा.
वो हमारे संस्कारों के साथ नहीं आएंगी. हमने जो अपने लड़कों को संस्कार दिए हैं वो संस्कार हमने नई लड़की को नहीं दिए हैं. और तो वो आके एडजस्ट होगी कि नहीं होगी, कितनी होगी, क्या होगी, मगर ये जो रिश्ता है जिसको हम सास और बहू का रिश्ता कहते हैं, दरअसल में ये कहने को सास बहू का रिश्ता है, पर इसमें ससुर भी जो है वो सासू के थ्रू एक्ट कर रहा है, बेटा भी जो है वो बीवी के थ्रू एक्ट कर रहा है. बहुत सारा कॉम्प्लेक्स ये चीज़ है, मगर इसका क्या ऐसा सॉल्यूशन निकल सकता है कि जिससे परिवार बना रहे? क्योंकि अगर लड़का और लड़की दोनों काम कर रहे हैं तो बच्चों को संभालने का क्राइसिस हर नई लड़की पर आएगा ही आएगा. तब फिर तुम जो है बाहर रहोगी, फिर बेटे को यहाँ छोड़ोगी, फिर रात में आओगी, फिर उसको लेके जाओगी, मगर उसके बीच में वो जो छोटा बालक मन है उसकी साइकोलॉजी पर क्या असर पड़ता है? वो जब अकेला रहता है या वो जब रोता है और उसका जो अनुभव है बालपन का, जो साइकोलॉजिस्ट हैं जैसे अपनी नूर जहाँ है, वो इसको ज़्यादा समझा पाएंगी कि सात आठ साल के बीच में जो बच्चों के अनुभव रहते हैं वो उसके पूरे व्यक्तित्व को घड़ते हैं और ये चीज़ हम समझ नहीं पाते हैं. तो ये नई लड़कियों के लिए, नए समाज के लिए, नए तरह के लिए ये सब चीज़ों के ऊपर विचार करना ज़रूरी है. मैं ये नहीं कहती हूँ कि एक सही है या दूसरा सही है, पर एक दूसरे के साथ कभी भी जब शादी भी होती है, दोस्ती भी होती है, सास बहू भी साथ आते हैं, दो बहनें भी साथ आती हैं, एडजस्टमेंट के लिए सालों निकल जाते हैं. लड़ाई भी होती है, झगड़े भी होते हैं, प्रेम भी होता है, मगर वो एडजस्टमेंट जब हो जाता है, दोनों की तरफ से पेशेंटली एक दूसरे को साथ देते हुए काम चलता है. बच्चों को आपने बीस साल पच्चीस साल तक काम किया, तब वो लड़के बने जो बने. तो जो एक लड़की जिसके ऊपर कुछ भी काम नहीं हुआ है, जिसको कुछ भी मालूम नहीं है, जिसको कुछ भी अंदाज नहीं है, तो वो एक सतत प्रक्रिया है, एक दूसरे के साथ रहना, एक दूसरे को एडजस्ट करना. अच्छा, उसको मैं कहने वाली थी कि तुमच्यासारख्या म्हाताऱ्या तुमच्यासारख्या म्हाताऱ्या मत बोलो, हम यहाँ जो बैठे हैं वो वो लोग हैं जो तुम्हारे साथ खड़े हैं, <laughs> इसीलिए हमको अपना दोस्त समझो, हम वो है जो समाज को बदलना चाहते हैं, इसीलिए यहाँ पर बैठे हुए हैं. बस इतनी बात थी और आगे
आता बघा.
असते तर एक मुलगी म्हणून एक जबाबदारी असते. तर माझी ही जबाबदारी आहे की माझे जे आईवडील आहेत त्यांना मी भावाच्या भरोशावर नाही सोडणार की हा मोठा होईल, काहीतरी करेल, आम्ही त्यांना सांभाळणार. मी सक्षम बनणार की म्हातारपणात त्यांना मी सांभाळणार. तर ही एक माझी जबाबदारी आहे.
शायनाताई ते काम करतायत ते तू बोलून दाखवलं आहे, अतिशय छान. तर बघा, कौटुंबिक जबाबदारी, हां, त्यात उद्भवणाऱ्या समस्या, खूप छान चर्चा झाली आपली. एक मुद्दा राहिला आहे आपला, तो अतिशय महत्त्वाचा आहे. एक मुद्दा राहिला आहे व्यसनाची सर्वव्यापी समस्या. व्यसनाचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे, त्या विषयावर बोलायचं म्हटल्यानंतर प्रत्येकाला ह्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत. तर एक व्यसनाच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं तर शोकांतिका एक निर्माण झालेली आहे की आजपर्यंत पुरुष व्यसन करत होते, आपण दुर्लक्ष करत होतो, जाऊ द्या पिते तो, त्याला सवयच आहे, तो ऐकतच नाही. हां, पण आज काय झालं आहे, आज मुली व्यसन करायला लागलेल्या आहेत. पुण्यात जर आपण चक्कर मारली, एक सिगारेट विकत घेतलं जाते आणि ती एक सिगारेट एक मित्र आणि मैत्रीण पिते. अतिशय दुःख वाटतं मनाला. एका ठिकाणी मनीषा मॅडम इथे बसलेली, आम्ही दोघी पुण्याहून येत होतो, आम्ही स्टॉपवर थांबलो बसची वाट पाहत, तर पाणटपरीवर दोघं जण आले, एक सिगारेट घेतली, दोघांनी मनसोक्त पिली आणि ती मुलगी आमच्याच गाडीत बसली. नंतर कुठे उतरली ते कळलं नाही, रात्रीचा प्रवास होता. तर हे व्यसनाचं प्रमाण घराघरात झालेलं आहे, तर माझ्या घरात कधी येईल हे सांगता येत नाही. तो मुलगा दारू पितो, त्याची मुलगी सिगारेट पिते, मला काय घेणं देणं आहे. एक काळ असा होता की गावातली एखादी मुलगी चुकत असेल, मुलगा चुकत असेल तर गावातले अनेक जण त्याची दखल घ्यायचे, त्याच्या घरी जाऊन तक्रार करायचे, त्याला समजवण्याचा प्रयत्न नाही, त्याला समजवायचे आणि त्यातून त्याला काढायचे. पण आज ती परिस्थिती राहिलेली नाही. आज माझा मुलगा व्यसन करत असेल, मला कोणी सांगायला आलं असेल तर मी त्याला सांगेल खबरदार, माझा मुलगा काहीच करत नाही, तू चुकीचं सांगतोय मला, मी त्याच्याशीच भांडण करणार, अशी वृत्ती निर्माण झाली. त्याच्यामुळे आजची मुलं जास्त प्रमाणात वाईट मार्गाने जात आहे. आपण आपल्या मुलाला दुसऱ्याच्या समोर भरोसा दाखवतो, मनात आपल्याला माहीत असतं मी चुकलेलं असतं, पण तो तोच वीक पॉईंट पकडतो की अरे माझ्या आईने असं म्हटलं, चला मी आता दुसरी चूक करायला काही हरकत नाही आहे, व्यसनाच्या बाबतीत बरं का. असा तो चुकत चुकत जातो. आई तीच असते, बायको तीच असते की ती जी आईच बाबतीत सांगते की माझा मुलगा जर पहिल्यांदा नशा करून घरामध्ये आला असेल आणि ते जर मला तेव्हाच कळलं असेल, माझ्या लक्षात आलं असेल, तर मी तिथेच त्याला झापायला पाहिजे, तिथेच त्याला काय शिक्षा करायची ते करायला पाहिजे, की डबल त्या मार्गाने जाताना तो विचार करेल. पत्नी तीच की पहिल्या रात्री किंवा तिच्या आयुष्यात पहिल्यांदा तो घरामध्ये प्रवेश करेल दारू पिऊन, स्त्रीला जेवढ्या पुरुषांच्या भावनिक मानसिक गरजा समजतात किंवा सगळ्या गोष्टी कळतात तेवढ्या बापाला लवकर कळणार नाही.
की बायकोन जर पहिल्यांदा व्यसन करणाऱ्या नवऱ्याला तिथल्या तिथेच त्याला जर समज दिली तर डबल ते व्यसन करून बायकोपर्यंत जायला हिंमत करणार नाही असं मला वाटतं. हां, आणि बऱ्यापैकी मी असं पाहते आलेली आहे. कारण मुलांच्या मुलींच्या कोणाच्या झालेल्या चुका, पहिलीच चूक आपण जर दुरुस्त केली तर दुसरी करायला ते हिंमत करत नाही किंवा केली तर ते हळूहळू करतील. ते हळूहळू चुका केल्या आपण त्यांना प्रत्येक वेळेस समजावून गेलं तर ते चुकीच्या मार्गाने जाणार नाही. तसं व्यसनाच्या बाबतीत आहे, घराघरामध्ये व्यसन सुरू आहे. आपल्या सगळ्यांच्या घरं त्याच्यापासून अलिप्त आहे असं मी समजते. कोणाच्याही घरात व्यसन नाही असं मी समजते. आणि निर्व्यसनी समाज राहावा याच्यासाठी आपण प्रत्येकीनं काम करण्याची आज गरज निर्माण झाली आहे. याच्यावर अजून कोणाला काही बोलायचं असेल तर एक पाच मिनिटं बोलू शकता, असा वेळ झालेलाच आहे आपला.
अ, मैं थोड़ा सा साइकोलॉजिकल एक नज़रिया इसमें.